बरीच पुस्तकं आहेत आणि मध्ये मध्ये मी वाचत असतो जेव्हा वेळ मिळेल तसा. म्हणजे काय म्हणतात त्याला की जरी आपल्याला थोडंसं जरी 1% जरी काही इम्प्रूव्हमेंट करता आली किंवा थोडंसं आणखी काही त्याच्यात ॲक्युरसी वाढवता आली तर त्याच्यासाठी पुस्तकं खूप मदत करत असतात. तर शेअर मार्केट रिलेटेड बुक्सची लिंक मी कमेंटमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. वेगवेगळी पुस्तकं आहेत तर नक्की चेकआउट करू शकता.
Stockport, learn, focus, earn.
नमस्कार, सांगा पाहूच्या एका नवीन भागात सगळ्यांचं स्वागत. दर शनिवारी रात्री 9 वाजता आपण भेटत असतो, पण आज आपण रविवारी भेटतोय. तर मागच्या आठवड्यात सगळ्यात आधी मी विचारलं होतं ते म्हणजे, तर आपल्याला माहिती आहे की मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये असतं आणि मार्केट खाली जात असताना मध्येच काही दिवसानंतर किंवा काही वेळेनंतर आपल्याला मार्केटमध्ये थोडीशी वरच्या बाजूची मुवमेंट दिसते किंवा मार्केट थोडंसं वर येताना दिसतं आणि परत खाली जायला सुरू होतं. तर या प्रकाराला आपण म्हणतो की अख्ख्या मोठ्या डाऊन ट्रेंडमध्ये थोडासा काही काळ मार्केट वर येतं, त्या प्रकाराला आपण म्हणतो ते म्हणजे शॉर्ट रिकव्हरी. हे बऱ्याच जणांना माहिती असेल. आणि परत मार्केट खाली जायला सुरुवात होते काही वेळानंतर. तर ह्याला एक दुसरं नावसुद्धा आहे, तर ते नाव कुठलं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तेजस्विनी कुलकर्णी मॅडम म्हणतायत डेड कॅट बाउन्स, आणि उत्तर एकदम बरोबर आहे. शॉर्ट रिकव्हरीचं दुसरं नाव डेड कॅट बाउन्स म्हणून म्हटलं जातं. आता बघूया या आठवड्याचा प्रश्न. तर हा होता मागच्या आठवड्याचा प्रश्न. आता बघूया या आठवड्याचा प्रश्न. तर अर्थात डिसेंबर आलाय आणि सगळीकडे क्रिसमस आणि ब्लॅक फ्रायडे सेल वगैरे सगळी धामधूम चालू आहे. अजूनही सगळे लोक फेस्टिवल सीझनमध्येच आहेत. तर डिसेंबर म्हटलं की goa आणि goa म्हटलं की तिकडच्या कंपन्या. तर goa अर्थातच सगळे बीच आणि बाकी सगळी मजा मस्ती करायला जातातच, पण आज आपण स्टॉक मार्केटच्या दृष्टीने गोव्यात लिस्टेड असलेल्या कंपन्यांची नावं बघणार आहोत. बघणार आहोत म्हणजे अर्थात ती तुम्हाला सांगायची, मी एक दोन सांगणार आहे. तर डेल्टा कॉर्प ही एक कसिनोची कंपनी आहे किंवा त्या रिलेटेड कंपनी आहे हे आपल्याला माहितीच आहे. पण अपार्ट फ्रॉम that आपल्याकडे अजूनसुद्धा कंपन्या गोव्यात लिस्टेड आहेत. साधारण 10 ते 15 कंपन्या गोव्यातल्या तुम्हाला मिळू शकतील ज्या स्टॉक मार्केटला लिस्टेड आहेत. तर त्यातली एक आहे ती म्हणजे जुवारी ॲग्रो. जुवारी इंडस्ट्री आणि जुवारी ॲग्रो या दोन कंपन्यांची नावं मी सांगतोय. बाकी तुम्हाला शोधायचे की गोव्यातल्या लिस्टेड कंपन्या कुठल्या आहेत. थोडासा एक रिसर्च गुगलला करायला लागेल आणि तुम्ही उत्तर देऊ शकता. तर थोडक्यात पटकन समराईज करायचं झालं तर गोव्यातल्या लिस्टेड कंपनीची नावं तुम्हाला या आठवड्यात सांगायचे. तुमचं उत्तर तुमच्या नावासकट आणि तुमच्या शहराच्या नावासकट किंवा गावाच्या नावासकट तुम्ही पुढच्या शुक्रवारपर्यंत पाठवू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.
Stockport, learn, focus, earn.